Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
महाराष्ट्र राज्याचे पहिले महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांनी घेतले शपथ. आज राजभवन येथे उपमुख्यमंत्रीपदाचे शपथ सुनेत्रा पवार यांनी घेतले. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्रिमंडळातील मंत्री महोदय व पक्षातील नेते यावेळी उपस्थित होते. तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनानंतर लगेच तात्काळ दुःख बाजूला सारून आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.